शरद पवार बाबा आढावांच्या भेटीला, दोघांमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली, चला जाणून घेऊया. राज्यघटना आणि लोकशाहीची सुरू असलेली थट्टा याचा निषेध करण्यासाठी वयाच्या 95व्या वर्षात पदार्पण केलेले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांनी पुण्यातील फुलेवाड्यात उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांची फुलेवाड्यात जाऊन भेट घेतली आहे. त्या दोघांमध्ये काही मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. निवडणुकीच्या तोंडावर पैसे वाटप करणारी सरकारी योजना जाहीर करणं म्हणजे भ्रष्टाचाराला अधिकृत करणं आहे, तसेच EVM वर शंका घ्यायला जागा आहे, असे डॉक्टर बाबा आढाव शरद पवार यांना म्हणाले असल्याचं समजत आहे. डॉक्टर बाबा आढाव यांच्याशी भेट झाल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना शरद पवार म्हणाले की लोकांमध्ये जाऊन त्यांना जागृत केलं पाहिजे, यामध्ये लोकांनी सहभाग घेणं गरजेचं आहे. EVM मध्ये 30% मत बदलता येते असं दिसतंय, आमच्याकडे कोणता पुरावा नाही. काही लोकांनी आम्हाला दाखवलं, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. शेवटी आकडेवारी धक्कादायकच आहे. आम्ही काँग्रेससोबत देखील चर्चा केली आहे. इंडिया आघाडीकडून हा विषय नक्कीच घेतला जाईल. EVM घोटाळा यावर आता विश्वास बसत आहे, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली. आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.